आमचे नाव बाळाराम पिराजी आनंदचे, राहणार होनगात, जिल्हा तालुका बेळगाव. आणि आम्हाला असं समजलं की इथं दोन पेशंट आले, आराम होऊन गेले तिथं. त्यांचे मणक्याचं काय तर प्रॉब्लेम झाला, ते अगदी व्यवस्थित 100%हून व्यवस्थित गेलेत. आम्ही इथं तिथं बघितलो तर आमचा आजार असं असं त्यांच्यासमोर मांडला की त्यांनी इथं इथं जावं म्हणून सांगितलं. कुठं म्हटल्याबरोबर कोल्हापूर WIINS Hospitals म्हणून सांगितलं आहे. तुमचा काय प्रॉब्लेम आहे? व्हेरिकोजचा प्रॉब्लेम आहे, गुडघा असं मांडीचं गुडघ्याच्या पाठीमागं कळ मारते असं असं सांगितल्याबरोबर त्यांनी सगळे आराम डॉक्टर बाहेरचे आणून तरी बी सर्जरी चांगल्या रीतीने पार पडतात आणि तुम्ही जावा तिथं म्हणून सांगितल्याबरोबर आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर शुक्रवारी आलो आम्ही. शुक्रवारी आल्यानंतर सगळे बाकीचे ट्रीटमेंट चालू झाले आमचे. ब्लड शनिवारी आमचं बरोबर 3ला आपले सर्जरी करायसाठी नेले. चांगल्या रीतीने आम्हाला तिथे सर्जरी डॉक्टर सगळ्या लोकांनी चांगल्या रीतीने हे करून आमचा सर्जरी चांगलीच केलेली आहे. आणि इथं कॅन्टीनचा वगैरे सगळ्या रूम वगैरे कॅन्टीनमध्ये व्यवस्थितरित्याने आम्हाला चांगलं दिसलं इथं. आज पहिल्यापेक्षा बी आमच्या पायाची आता वाटतंय की ठेवल्याबरोबर आमची पाय ठेवल्याबरोबर समजत होते की त्रास होत होता. तर असं वाटतं की आम्हाला तसं 99% तर पण आम्हाला कमी असं वाटेल असं या हॉस्पिटलवर आणि यांच्या स्टॉपवर आम्हाला विश्वास आहे की चांगलं चांगलं होईल असं वाटतं आहे आम्हाला. चांगलंच होईल 100% अशी आशा आहे मला.